नमस्कार मंडळी, मी पूनम तुमचं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर मी माझा पोशाख घालून आले आहे शेतामध्ये. आत्ता सध्या दादांनी घास कापून ठेवलेला आहे. तो घास मला त्यांनी शेडमध्ये नेऊन टाकायला लावला, कारण उन्हामुळे घास सुकून जात होता. तर मी आले होते घास नेण्यासाठी. तर चला आपण घेऊन जाऊया घास शेडमध्ये. तर मी लगबगीने घास गोळा करायला सुरुवात केली आणि घास गोळा करून मला घेऊन जायचा आहे तो शेडमध्ये. तर मी सगळा घास गोळा करून घेतला. आता तो फडक्यामध्ये बांधून शेडमध्ये नेऊन टाकणार आहे. तर ही घासाची ओझी उचलणं हे आमच्या शेतकऱ्यांचं तर रोजचं काम असतं. तर तो घास शेडमध्ये घेऊन मी आले आहे. घास शेडमध्ये आणून टाकल्यानंतर मला लगेच फवारा मारायचा होता. तर बघा मुलं कशी खेळता इथे. तर मी फवारा मारण्यासाठी पंप घेतला आणि त्या पंपामध्ये काही औषध होतं का जुनी ते बघितलं. त्यानंतर मग मी लगेचच तो पंप धुण्यासाठी पाणी ओतलं त्यामध्ये आणि पाणी ओतल्यानंतर मी लगेचच फवारा चांगला हिसळून घेतला कसा कसा आणि पाणी ओतून दिलं. त्यानंतर मी कारवडींना आणि शेळ्यांसाठी पाणी भरून ठेवलं टोकरीमध्ये, कारण त्यांचा चारा खाऊन झाला होता. त्यांना पाणी पिण्यासाठी मी या टोकरी भरून ठेवलेल्या आहेत. फवाऱ्याच्या पंपामध्ये मी लगेच बादली भरून पाणी ओतलं, कारण त्यात औषधंही टाकायची होती मला. औषधं फोडून मी ते औषधं आता फवाऱ्याच्या पंपामध्ये टाकणार आहे. ती औषधं फोडून मी मोजून फवाऱ्याच्या पंपामध्ये टाकले आहे, कारण प्रत्येक पंपासाठी एक ठराविक माप दिलेलं असतं. ते माप भरून औषध पंपामध्ये टाकायचं असतं. तर मला बसून पंप उचलत नाही फवाऱ्याचा, कारण तो गच्च भरलेला असतो. म्हणून ही मी एक आयडिया केलेली आहे की मी पंप बाजेवर ठेवते आणि मग तो पाठीवरती अटकून घेते, कारण एवढा जड पंप खाली बसून मला उचलता येत नाही. तर शेतकऱ्यांच्या अशा छोट्या मोठ्या ट्रिक्स तर असतातच. तर ही माझी एक ट्रिक्स आहे पाठीवरती पंप घेण्यासाठीची. तर आपण आता वावरात आलेलो आहे घासाच्या.
पंप चालू केलेला आहे मी आणि लगेचच फवारा मारायला सुरुवात केली. मला चप्पल घालून फवारा मारता येत नाही, तर मी साईडला ती काढून ठेवलेली आहे. तर माझं आता काम चालू झालेलं आहे फवारा मारण्याचं. तर लगबगीने मी फवारा मारायला सुरुवात केली होती, कारण ऊन खूप झालेलं होतं आणि खूप ऊन लागत होतं. तरी मी भरभरा फवारा मारून घेतला. शेतकरी कुटुंबात जन्माला येऊन नुसतं शेतकरी म्हणून जमत नाही हो. शेतीतली सर्व पडलेली कामं आपल्याला आली पाहिजे आणि आपण ती केलीही पाहिजे, तरच शेतकरी म्हणून घेण्यात अर्थ आहे. नाहीतर दुसऱ्यावर डिपेंड राहून किंवा मजुरावर डिपेंड राहून शेती होत नाही. जिथं कुणी उभं राहत नाही तिथून पुढे काम करण्याची आपण तयारी दाखवावी लागते, तरच शेतकरी म्हणून घेण्यात काहीतरी तथ्य आहे. आणि शेतकरी म्हटल्यावर तर शेतीतली सर्व कामे आलीच पाहिजे. तर मंडळी, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून पाठवा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.